सरकारने अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर घाला घातल्यानं जनसुरक्षा कायद्याविरोधात पत्रकार संघटनांनी तीव्र निदर्शने केली आहे. maharashtra सरकारच्या नव्यानं आणलेल्या अभिव्यक्ती स्वातंत्र्य कायद्याविरोधात राज्यातील पत्रकार संघटनांनी तीव्र विरोध दर्शवत मुंबई marathi पत्रकार संघ येथे पत्रकार अभिव्यक्ती संरक्षण मंचाच्या माध्यमातून निदर्शनं केली गेली. तर हा कायदा माध्यमांच्या स्वातंत्र्यावर गदा आणणारा असल्याचा आरोप यावेळी सर्व पत्रकार संघटनांनी केलाय. सरकारनं विधेयक त्वरित मागे घ्यावं अशी मागणी करण्यात आली आहे. तसेच विधेयक मागे न घेतल्यास यापुढील आंदोलन राज्यात तीव्र करू असा इशारा दिलाय. विशेष जनसुरक्षा विधेयक रद्द करावं यासाठी लवकरच पत्रकार संघटनांच्या वतीनं राज्यपाल, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांची भेट घेऊन त्यांना निवेदन देण्यात येणार आहे. तर मुंबईतील आझाद मैदानाजवळील marathi पत्रकार संघाच्या आवारातून रॅली काढत पत्रकारांनी निषेध व्यक्त करत आपली भूमिका मांडली. मुंबई marathi पत्रकार संघ, marathi पत्रकार परिषद, मुंबई प्रेस क्लब, मंत्रालय आणि विधिमंडळ वार्ताहर संघ, TV journalist association, Pune श्रमिक पत्रकार संघ, Brihanmumbai union of journalist, Brihanmumbai महानगरपालिका वार्ताहर संघ, Mumbai crime reporter association, Mumbai Hindi पत्रकार संघ यांचे अध्यक्ष, पदाधिकारी तसेच पत्रकार यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर पत्रकारांच्या स्वातंत्र्याची मुस्कटदाबी आम्हाला मान्य नाही असं सांगत मुंबई marathi पत्रकार संघाचे अध्यक्ष संदीप चव्हाण म्हणाले, सरकारने अशी मनमानी करू नये. तर SM Deshmukh म्हणाले, पत्रकार संरक्षण कायदा व्हावा म्हणून जसे राज्यभरात आम्ही आंदोलनं केली तशी पुन्हा होऊ नये यासाठी आम्हाला भाग पाडू नका. तर ज्येष्ठ पत्रकार महेश म्हात्रे म्हणाले, सरकारविरोधात पडलेली ही आंदोलनाची ठिणगी भडका होण्याअगोदरच सरकारने गांभीर्यानं विचार करावा. तर ज्येष्ठ पत्रकार किरण नाईक म्हणाले, आता आम्ही मागे हटणार नाही. पत्रकार संरक्षण कायद्यासाठी राज्यातील पत्रकारांना रस्त्यावर उतरावं लागेल, ती वेळ आणून देऊ नका असा इशारा त्यांनी दिलाय. तर परिषदेचे अध्यक्ष मिलिंद अष्टीवकर म्हणाले, ईडी सीबीआय झाली, आता हे विधेयक आणलंय. यापूर्वी देखील पत्रकारांवरील नियंत्रण वाढवण्याच्या प्रयत्नांना विरोध झाला होता. मात्र यावेळी पत्रकार संघटनांनी एकत्रित येत सरकारविरोधात मोठं जनआंदोलन उभं करण्याचा निर्धार केलाय. संघटनांनी स्पष्ट केलंय की जर सरकार कायदा मागे घेत नसेल तर देशव्यापी आंदोलन छेडलं जाईल. सरकारकडून अद्याप या मागण्यांवर अधिकृत प्रतिक्रिया आलेली नाही. मात्र विरोध वाढत असल्याने लवकरच काही स्पष्टीकरण मिळण्याची शक्यता आहे.
आज आपण पत्रकार अभिव्यक्ती संरक्षण मंचाच्या माध्यमातून maharashtraतल्या ज्या 10 प्रमुख संघटना आहेत त्या 10 प्रमुख संघटनांना इथे मुंबई marathi पत्रकार संघाच्या व्यासपीठावर एकत्र केलं आहे आणि आज सगळ्या संघटना एकत्र झालेल्या आहेत या जो विधेयक येऊ घातलेला आहे त्याच्या विरोधामध्ये. आणि SM sir असतील, महेश देशमुख असतील, विधिमंडळ वार्ताचे सपाते असतील, बृहन्मुंबई प्रेस क्लब असेल, BUJ असतील, अशा सगळ्या संघटनांचे प्रतिनिधी आलेले आहेत. आणि मला असं वाटतं ही सुरुवात आहे, ही चिंगारी आहे आणि अवघ्या maharashtraभर हे आंदोलन आम्हाला घेऊन जायचं आहे. योग्य पातळीवर योग्य ठिकाणी आम्ही दाद मागणार होतो, त्यातनं जर आम्हाला जर यश आलं नाही तर ह्या आंदोलनाची व्याप्ती पूर्ण maharashtraवर आमचा करण्याचा निर्णय मी SMजींना सांगतो त्यांनी पुढे
जनसुरक्षा कायद्याच्या नावाखाली सरकार महाराष्ट्रातील जनतेची आणि विशेषतः पत्रकारांची जी मुस्कटदाबी करू इच्छित आहे त्याला विरोध करण्यासाठी आज आम्ही मुंबईमध्ये आणि पुण्यामध्ये पत्रकारांनी आंदोलन केलेलं आहे. यानंतर आम्ही राज्यपालांची भेट घेणार आहोत, मुख्यमंत्र्यांची भेट घेणार आहोत. त्यानंतरही सरकारनं जर हा कायदा रद्द केला नाही तर हे आंदोलन महाराष्ट्रामध्ये घेऊन जाण्याची आमची भूमिका आहे. त्याचबरोबर महाराष्ट्रातले जे विरोधी पक्ष आहेत, ज्या वेगवेगळ्या राजकीय संघटना आहेत, ज्या सामाजिक संघटना आहेत, जे कलावंत आहेत आणि यांना सगळ्यांना बरोबर घेऊन एक मोठं व्यापक आंदोलन महाराष्ट्रामध्ये या निमित्तानं उभं करण्याचा निर्णय आज घेतलेला आहे. महाराष्ट्रातल्या ज्या प्रमुख पत्रकारांच्या संघटना आहेत 10, त्या संघटना एकत्र आलेल्या आहेत आणि एकत्र येऊन आम्ही ह्या सगळं आंदोलन पुढे नेण्याचा प्रयत्न करतो आहोत. जनसुरक्षा कायद्याच्या नावाखाली सरकार अभिव्यक्ती स्वातंत्र्य जे आहे, घटनेनं दिलेला जे अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे त्याची मुस्कटदाबी करू इच्छित आहे. आणि हा जनसुरक्षा कायदा जो आहे तर सामान्यांचा आवाज बंद करण्यासाठीचा प्रयत्न आहे. सरकार असं सांगते की नक्षलाईट जी नक्षलवाद्यांना पायबंद घालण्यासाठी हे आम्ही करतो आहोत, परंतु सरकारने नक्षलाईटची व्याख्या करावी आणि शहरी नक्षलाईट कोणाला मानायचं हे देखील सरकारनं स्पष्ट केलं पाहिजे. परंतु नक्षलाईटची भीती दाखवून सामान्यांचा आवाज बंद करण्याचा हा प्रयत्न आहे, त्याला आमचा विरोध आहे.
एक अभिव्यक्ती स्वातंत्र्य हा घटनेने दिलेला आपल्याला मूलभूत अधिकार आहे आणि या मूलभूत अधिकाराचा जर संकोच होणार असेल तर त्यासाठी सर्वप्रथम पत्रकारांनीच उभं राहिलं पाहिजे. पत्रकार आपण सगळेजण जाणतो की माध्यमं ही लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे आणि या चार स्तंभावर आधारित असलेली ही लोकशाही जर अभिव्यक्तीच जर तिथे नसेल तर कशा पद्धतीने लोकशाही अधिक मजबूत होणार आहे याचा सगळ्यांनी विचार करायला पाहिजे. त्यामुळे आज पत्रकारितेची व्याख्या ज्या पद्धतीने व्यापक होत गेलेली आहे, आपण सगळेजण जाणतो की जे जे सोशल मीडियावर व्यक्त होतात ते सगळे अभिव्यक्ती स्वातंत्र्याचे कट्टर पुरस्कर्ते मानले पाहिजेत आणि त्या अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा संकोच करणारा हा कायदा आहे. त्यामुळे त्या कायद्याला विरोध करण्यासाठी सगळ्या पत्रकार संघटनांनी पुढाकार घेतलेला विषय.
Bureau report, news today 24, Mumbai.